ते आमच्याकडे दरवर्षीप्रमाणे यावर्षी उद्या रामनवमीचा मोठा उत्सव आहे, त्यासाठी आमची तयारी झालेली आहे. त्याच्यात जे मेन म्हणून मिरवणूकचे जे मार्ग आहे ते आम्ही सगळ्यांनी ऑन फूट चेक केलेलं आहे, बघितलेलं आहे, कुठली काय अडचण तो नाही, काय मार्ग जो आहे तो व्यवस्थित आहे किंवा कसे, आणि रोशनी जी आहे लाईटची व्यवस्था किंवा जे जर कुठेही गरज पडली तर त्यांनी जनरेटरची व्यवस्था केलेली आहे किंवा कसे, हे सगळं आम्ही बघितलेलं आहे. तसेच आम्हाला जे बाहेरून बंदोबस्त आले त्याच्यात SRP आहे, होमगार्ड्स आहे आणि काही अधिकारी पण बाहेरून आलेले आहे, ते सगळे आमच्या सोबत राहून याच्यात बंदोबस्त करणार आहे. आम्ही जे मिरवणूकचा जो मेन रूट आहे त्याच्यावर कुठलाही अडथळा येऊ नये आणि त्याच्या जे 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 रिलिजियस स्ट्रक्चर आहे, धार्मिक जे स्ट्रक्चर्स आहेत तेही त्यांच्याशी आमची बोलणी झालेली आहे. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी जे इतर धर्मचे जे लोक आहेत ते मेन मिरवणूकला ज्याप्रमाणे स्वागत करतात, यावर्षी तसाच स्वागताच्या त्यांच्या कार्यक्रम किंवा प्रोग्राम राहणार आहे असे ते सगळ्यांनी सांगितलेलं आहे. आमची सगळ्यांसोबत मीटिंग्स पण झालेली आहे आणि त्या मीटिंग्समध्ये सर्वांमध्ये उत्साह आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की उद्याचा बंदोबस्त व्यवस्थितपणे पार पडेल. आता जो ड्रोन आहे तो आमचे सगळे बंदोबस्तामध्ये आम्ही त्याचा वापर करतो, या बंदोबस्तामध्ये पण त्याचा वापर होणार आहे आणि सेक्टर वाईज ते आपण वापरणार आहे. आणि त्याचा इम्पॅक्ट असा होईल की आम्हाला एक फुटेज मिळतात की कोण लोक आहेत, त्याच्या काही वेळेस काही असामाजिक तत्व पण त्याच्यात गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करतात, तर त्यांच्या सगळ्यांवर आमची नजर राहील, किती लोक आहे, कसे ते मूव्ह होत आहे, सगळी याच्यासाठी आपण ड्रोन पेट्रोलिंग जसं म्हणतो किंवा ड्रोन फुटेज कॅप्चरिंग जे म्हणतो ते आपण सगळ्या याच्यात करणार आहे. याच्यात जवळपास 4 ते 5 हजार लोकांचा बंदोबस्त याच्यात उद्या राहणार आहे आणि आमची सगळी तयारी त्याच्यासाठी झालेली आहे.
दिनांक 6 एप्रिल रोजी पोद्दारेश्वर राम मंदिर येथून दरवर्षीप्रमाणे भव्य शोभायात्रा निघणार आहे. साधारण 90 झाकी त्यामध्ये असणार आहे. पोद्दारेश्वर राम मंदिर येथून मेयो चौक येथे येते रॅली. मेयो चौकातून पुढे जाते भगवाघर चौक, त्याच्या पुढे नालसाहेब चौक, गांजाखेत चौक, शहीद चौक, टांगा स्टँड, गांधी पुतळा चौक, महाल गेट, गांधी गेट, टिळक पुतळा, गणेश मंदिर टर्निंग, आज्ञाराम देवी, कॉटन मार्केट चौक, तिथून आनंद टॉकीज चौक, मुंजे चौक, झाशी राणी चौक, व्हरायटी चौक, पुन्हा मानस चौक आणि तिथून गणेश टेकडी मंदिरवरून जयस्तंभ चौकावरून रामझुल्यावरून पुन्हा पोद्दारेश्वर राम मंदिर येथे समाप्त होते. साधारण 9.5 ते 10 किलोमीटरचा हा रूट आहे. ट्रॅफिक पोलीस डिपार्टमेंट करून या संपूर्ण रूटवर नो पार्किंग, सकाळी 6 वाजेपासून नो पार्किंग झोन म्हणून हा क्षेत्र घोषित करण्यात आलेला आहे. त्यामुळे सर्व नागपूरवासियांना आवाहन आहे की रॅलीचा जो रूट आहे त्यावर कोणतेही वाहन पार्किंग करू नये. तसेच रॅलीचा संपूर्ण परिसरात जे अप्रोचिंग रोड आहे तिथे कोणत्याही जड वाहनांना प्रवेश नसणार आहे. संपूर्ण रोड जड वाहनासाठी निषिद्ध केलेला आहे. आणि तसेच जे भाविक आहे, जे रॅली बघायला येतात, त्या सर्वांनाही आवाहन आहे की त्यांनी जास्तीत जास्त पब्लिक ट्रान्सपोर्टचा उपयोग करावा आणि पार्किंग आजूबाजूचे जे अप्रोचिंग रोड आहे तिथे करावे. रॅलीच्या मुख्य मार्गावर कुठेही वाहन पार्क करू नये. नागपूर शहर पोलीस तर्फे कायदा व सुव्यवस्थेसाठी आणि ट्रॅफिक नियोजनासाठी मोठा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. पण त्यासाठी नागपूर शहरातील सर्व जनतेचे आम्हाला सहकार्य अपेक्षित आहे. उद्याचे दिवस आपण ट्रॅफिक डायव्हर्जन लक्षात घेऊनच आपले जे जर्नी आहे ते प्लॅन करावे. Thank you. एक मिनिट थांबा. नागपूर शहर वाहतूक दलातील एक ACP, 8 police निरीक्षक दर्जाचे अधिकारी, 21 PSI रँकचे अधिकारी व 311 अंमलदार असं जवळपास 325 अधिकारी अंमलदारांचा वाहतूक पोलिसांचा बंदोबस्त लागलेला आहे. आणि त्याशिवाय इतरत्रही VVIP movement आहे. तर आपल्या सगळ्यांना, संपूर्ण नागपूर शहरवासियांना नागपूर शहर पोलीस दल व नागपूर वाहतूक पोलीस दलातर्फे रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. प्रभू राम श्रीरामांचा हा सण शांततेत साजरा व्हावा यासाठी आपल्याला शुभेच्छा.